नमस्कार, साहारा न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच महाराष्ट्रातील महानगरपालिका, नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता लागणार आहे आणि प्रत्येक जिल्हा परिषदचा असो, महानगरपालिकेचे आरक्षण सुद्धा निघालेले आहेत. त्या अनुषंगाने सर्व राजकीय पदाधिकारी हे कामाला लागले आहेत. या संदर्भात आपल्यासोबत माजी खासदार अनंतरावजी गुढे जुळलेले आहेत, त्यांच्याशी आपण थेट या संदर्भात संवाद करू. साहेब, आता आपण बघतो आहोत की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता लागणार आहेत आणि महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत, परंतु एकीकडे इकडे आंदोलन आणि शेतकऱ्यांची परिस्थिती आणि दुसऱ्या दुसऱ्या भागात आपण बघतो आहोत इकडे निवडणुका लागलेल्या आहेत, परंतु निवडणुकीच्या आतापर्यंत जवळपास चार वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या, परंतु कुठेतरी पुढे ढकलल्या गेल्या. आता ह्या निवडणुकीचे आरक्षण जाहीर झालेल्या आणि लोकांचा कल आपल्याला पाहायला मिळत, नाराजीचे सूर निघत आहे. काय सांगाल या संदर्भात, निवडणुका कशा प्रकारे होईल आणि होणार की नाही होणार, काय सांगाल?
नाही, मला निवडणुका तर हायकोर्टानं, सुप्रीम कोर्टानं परवानगी दिली आणि निवडणुकीच्या सगळ्या यंत्रणा जागा झाल्या, त्यांचं कामकाज सुरू झालं. परंतु महाराष्ट्राचं सरकार हे निवडणुकीचं सरकार आहे. यांना कोणती निवडणूक आहे असो ती जिंकली पाहिजे या विचारात हे सातत्यानं असतात आणि त्याच्यामुळे जोपर्यंत सत्तारूढ पक्षाला असणारी परिस्थिती विजयाची शक्यता निर्माण होत नाही तोपर्यंत मला वाटत नाही काही निवडणुका लावतील म्हणून. मला वाटत नाही निवडणुका लावतील म्हणून. आता जिल्हा परिषद जिल्हा परिषदची परिस्थिती अशी आहे, ग्रामीण भागातला मतदार आहे आणि ग्रामीण भागातला मतदार हा या सरकारवर पूर्णपणे नाराज आहे.
याचा परिणाम होईल का पण या निवडणुकीत?
बिलकुल झालाच पाहिजे. माझं शेतकऱ्याला तेच आव्हान आहे की माझा नातेवाईक, माझ्या जवळचा, माझ्या गावातला ही गोष्ट दूर करा आणि कोण सरकार आपल्याला मदत करते याचा विचार करा, याचा विचार करा. खालपासून तुम्ही दाखवा. तुम्ही जर याही ठिकाणी जर पुन्हा भारतीय जनता पक्षालाच जर निवडून दिलं तर ते बिनधास्त राहतील. ते म्हणजे काही गरज नाही, शेतकरी खुश आहे, शेतकरी आनंदात आहे असं ते म्हणतील. त्यांना असं वाटणार आहे आणि म्हणून धडाकून पाडलं पाहिजे आणि शिवसेनेला मतदान आपण मोठ्या प्रमाणात केलं पाहिजे. त्यासाठी एक झालं पाहिजे. आलं का लक्षात? ही गरज आहे, काळाची गरज आहे. नाहीतर शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे. आणि म्हणून सरकार निवडणुका घेईल की नाही याची माझ्या मनात शंका आहे. आणि कारण जी जी गोष्ट ग्रामीण भागात आहे तीच भागात शहरामध्ये आहे. आता सध्या नगरपालिकेच्या निवडणुका घेण्याच्या, महापालिकेचा अजून त्यांचा विषय नाही, कारण त्यांना मुंबई हातात पाहिजे आहे.
मुंबईतलं घबाड हातात पाहिजे आहे. आलं का लक्षात? त्यामुळे मुंबईची निवडणूक जिंकायची असेल तर महाराष्ट्रातल्या सगळ्या महापालिकेच्या निवडणुका या या निवडणुका झाल्यानंतर ते लावतील. या निवडणुकांमध्ये काय परिस्थिती होते ते पाहून ते महापालिकेच्या निवडणुका लागतील.
बरं, मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या जो आता मराठी अजेंडा आहे आणि शिवसेनेचे नेते जे आहेत राऊत साहेब, त्यांनी नुकतेच सांगितलं की मराठा मराठी चेहरा हा महापौर बनेल म्हणून, काय सांगाल?
बरोबर आहे. शिवसेनेनं आजपर्यंत मराठी चेहराच दिला. शिवसेना इतके वर्ष मुंबई महानगरपालिकेत सत्तेत होती, तर शिवसेनेनं सगळे महापौर उपमहापौर हे मराठीच दिले. आलं का लक्षात? आणि मराठी माणूस टिकला पाहिजे. महाराष्ट्र एकोणीसशे साठ साली जी भाषावार प्रांतरचना झाली त्या भाषावार प्रांतरचनामध्ये महाराष्ट्राला मराठीचं राज्य म्हणून दिलं. परंतु या महाराष्ट्रातला मराठी कमी होतोय, विशेषतः मुंबईतला मुंबईतला मराठी माणूस कमी होतोय. आणि मुंबईतला जर मराठी माणूस टिकून जर राहायचा असेल तर मुंबईमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा महापौर बसणं ही काळाची गरज आहे. तो बसला पाहिजे, तरच त्या ठिकाणचा मराठी माणूस, नाही तर उद्ध्वस्त होईल. समजा जर मुंबई महानगरपालिका जर दुसऱ्याच्या घशात जर गेली तर मुंबई आपली राहणार नाही, लक्षात ठेवा. मुंबईवर खूप वर्षापासून, मोरारजी देसाईपासून, त्याच्या आधीपासून गुजरातचं लक्ष आहे, गुजरातचं लक्ष आहे. तेव्हाही त्यांनी मुंबई केंद्रशासित केली होती. ते तर एकशे पाच हुतात्मे शहीद झाले त्या का तेव्हा तेव्हा कुठं मुंबई महाराष्ट्राला मिळाली, नाही तर मुंबई चालली गेली असती गुजरातमध्ये. आणि म्हणून मुंबई वाचवायची असेल, महाराष्ट्रासह मुंबई पाहिजे असेल तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं सरकार असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि उद्धव साहेब जे म्हणतात की मराठी माणूस, अगदी बरोबर आहे. हा महाराष्ट्र मराठी माणसाचा आहे, मराठी माणसाचा महाराष्ट्र आहे. या देशामध्ये एकमेव राज्य आहे मराठी माणसाचं, एकमेव राज्य आहे. आणि ते एकमेव राज्य आपलं टिकलं पाहिजे. मराठी माणूस इथला टिकला पाहिजे, इथला मराठी माणूस राहिला पाहिजे. कारण आमचा खरा शेतकरी जर पाहिला तर सगळा शेतकरी हा पूर्णपणे मराठी आहे. मोठ्या प्रमाणात शेतकरी जो हा मराठी माणूस आहे आणि त्यामुळे तो मराठी तो शेतकरी टिकला पाहिजे. ते जर असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं राज्य आलं पाहिजे. शेतकऱ्याचं राज्य म्हणजे मराठी माणसाचं राज्य, शेतकऱ्याचं राज्य म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं राज्य.
आपण बघतो आहोत की मुंबई महानगरपालिकेत अनेकदा आपण पाहिला आहे की कुठेतरी विभाजन होत होते, मराठी माणसाचे विभाजन होत होते. मात्र आता मनसे आणि शिवसेना एकत्र जर लढले तर काय अवस्था राहणार आहे आपल्या, काय निवडणूकमध्ये आपण बहुमत घेऊन
नाही, अतिशय चांगलं झालं. फक्त दोघेही राहिले पाहिजे एकत्र. एकत्र राहू नये यासाठी दुनियाभराचे प्रयत्न होणार आहे. मोठ्या प्रमाणात पैशाचा मारा होणार आहे, कारण तिकडे अदानी अंबानी बसलेले आहेत, दोन मोठे शूरवीर पैसेवाले, आणि त्यांना मुंबई पाहिजे आहे, कारण त्यांना एक लाख एक रुपयात लाख शेकडो एकर जागा पाहिजे, हजारो एकर जागा पाहिजे. त्यांचे प्रकल्प आहे. त्यांना शेतकरी मेला काय आणि जगला काय तशी काही देणे नाही आहे. त्यांना आपले आपले प्रकल्प राबले पाहिजे आणि आपल्याला फुकटच्या जमिनी भेटल्या पाहिजे, या विचाराचे ते आहे. आणि त्याच्यामुळे या सगळ्यातून मराठी माणसानं स जागृत राहणं गरजेचं आहे. हे हे हा एक महत्वाचा विषय आहे.
हे होते आपल्यासोबत माजी खासदार अनंतरावजी गुढे आणि महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात रोखठोक मुलाखत त्यांनी सहारा समाचारला दिलेली आहे. सहारा समाचार आणि निलेश भालेरावसह रुपेश परकुंडे, अमरावती.